रहदारीस अडथळा ठरणाऱ्या पाचकंदील परिसरातील हातगाडी धारकांवर शहर वाहतूक शाखेनं कारवाईचा भडगा उगारत हातगाड्या जप्त केल्या आहेत. जप्त केलेल्या हातगाडी धारकांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा देखील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिला आहे. वाहतूक शाखेनं केलेल्या कारवाईमुळे शहर वाहतूक शाखा व पाचकंदील परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. यावेळी शिष्टमंडळांसोबत झालेल्या बैठकीत रस्त्यावर हातगाडी न लावता रस्त्याच्या कोपऱ्याला भाजीपाला व फळे विक्री करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, धुळे महानगरपालिका व शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त झालेल्या बैठकीत रहदारीस अडथळा ठरणाऱ्या हातगाडी धारकांवर कारवाई करण्याचा निर्णय बैठकीत झाला आहे. त्यानुसार पाचकंदील परिसरात रस्त्याच्या मधोमध व रहदारीस अडथळा ठरणाऱ्या आठ फळ व भाजीपाला विक्री करणाऱ्या हातगाडी धारकांवर शहर वाहतूक शाखेनं कारवाई केली आहे.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. अ, नेहमीप्रमाणे आज देखील आम्ही आमच्या पथकामार्फत या ठिकाणी जे हातगाडी धारक आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. त्या दरम्यान काही नागरिकांकडून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्यात आल्या, परंतु मनपा प्रशासनाने या आधीच आणि पोलीस प्रशासन, कलेक्टर ऑफिस सगळ्यांमार्फत या आधी स्पष्ट करण्यात आले की या ठिकाणी तुम्ही बसून आपला माल विकू शकतात, परंतु हातगाडी धारकांना आपण या ठिकाणी प्रवेश बंद केलेला आहे. त्यांना पर्यायी जागा आपण उपलब्ध करून दिली आहे नदी किनारी, पण त्या ठिकाणी हे लोक जात नाही असे दिसून आले आणि आग्रा रोडला येऊनच ते त्यांचा माल विक्री करत असतात. त्यामुळे रहदारीस नेहमी अडथळा निर्माण होतो. त्यामुळे आज देखील आम्ही अशा हातगाडी धारकांवर कारवाई केलेली आहे. त्या सर्व हातगाड्या आम्ही आमच्या ऑफिस येथे जमा केलेल्या आहेत आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. आणि या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्व हातगाडी धारकांना आवाहन देखील केलेले आहे की त्यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे खाली बसून आपला माल विक्री करावा. या रोडवर रहदारीस अडथळा निर्माण होईल याप्रमाणे हातगाड्या आणून लावणे, अन्यथा यापुढे देखील वेळोवेळी कारवाई करण्यात येईल.
किती किती गाड्या?
टोटल तशा आठ हातगाड्या आम्ही जमा केलेल्या आहे. आज त्यांच्याकडनं थोडा विरोध होता त्या गोष्टीला, हातगाडी धारकांकडनं, की आमचा माल आम्हाला विक्री, परंतु आपण त्यांना ऑलरेडी पर्याय दिलेला आहे, खाली बसून तुम्ही विकू शकतात, यात कोणताही बदल होणार नाही, कारण त्यामुळे रहदारीचा अडथळा निर्माण होतो, यात बदल अशक्य.
सर, काही पोलिसांना धक्का ऐकिवात आहे.
असा कोणताही प्रकार नाही आहे. नाही नाही.